या परीतीने प्रणाम. भगवान बाबा हनुमान जी को प्रणाम. महान त्यागी बाबा जुमदेव जी को प्रणाम. परमात्मा, परमपूज्य परमात्मा एक सेवक मंडळ नागपूर निमकीच्या माध्यमातून आजचे नवे हवन विकी बापू कोरडे यांच्या निवासस्थानी पार पडलेले आहे. सत्यगुणाची चर्चा बैठक सुरू झालेली आहे. या चर्चा बैठकीमध्ये स्वयं भगवान बाबा हनुमानजी उपस्थित आहे. बाबांना माझा प्रणाम. महान त्यागी बाबा जुमदेवजी उपस्थित आहे, बाबांना माझा प्रणाम. सर्वाची लाडकी वाराणसी आई उपस्थित आहे, आईला माझा नमस्कार. अध्यक्ष पन्नासे यांना माझा नमस्कार. पूर्ण पूर्ण आदरणीय मंच आणि सेवक सेविका, बालक बालिका सर्वांना माझा नमस्कार. पहा, या मार्गामध्ये सर्व दुःखी लोकच मार्गात आलेले असते, कारण की सुखी कोणी आलेले नाही. आमच्या परिवारामध्ये सुद्धा खूप सारे दुःख होते. दुःख सांगतो म्हणलं तर 2-3 तास सरत नाही, या पद्धतीचे दुःख होते. पहा, माझं लग्न झालं. लग्न झाल्याच्या नंतर कुटुंबातल्या लोकांनीच मला एवढा त्रास दिला का, भरपूर त्रास दिला. छोटे छोटे दोन मुलं होतं, तेव्हापासून माझ्या मागं एवढे लागले का मला 2 दिवस चांगलं, 2 दिवस वाईट, या दवाखान्यात त्या दवाखान्यात करू करू आम्ही खूप कंटाळून गेलो होतो. नागपूरचे कमीत कमी 3-4 स्पेशलिस्ट डॉक्टर केले आणि पूर्ण शरीराची तपासणी सुद्धा झालेली होती. आणखी वैद्यांनी बी एवढे सांगितले आम्हाला का 4-4, 4-4, 5-5 दिवस आम्हाला वैद्याच्या घरी सुद्धा राहावे लागलं, ते सुद्धा केलं. 4 नदीचा संगम होता, ते सुद्धा करायला सांगितलं, ते सुद्धा केलं आम्ही. करू करू आम्ही एवढं कंटाळून गेलो. मी शपरात राहायची किंवा स्वयंपाक रूममध्ये राहायची किंवा खोलीमध्ये राहायची, या रूममध्ये त्या रूममध्ये जायला अशी भीती वाटत होती. पहा, वैद्यानं एका उमरीचं झाड होतं, त्या उमरीच्या झाडामध्ये कर्तुक करून म्हणजे पेचवलेला सापाचं मडकं आणून ठेवलेलं होतं. ज्या वेळेस त्या सापाला म्हणजे परवानगी होती, त्यावेळेस तो साप बाहेर आला आणि आम्ही जेवण करत होतो, तर आमच्या पाठीच्या मागं असा सर सर करत आला आणि तो वापस गेला. त्याच्या दुसऱ्या दिवशी माझ्या अंगामध्ये एवढं आलं आणि ते बोलू लागलं का पेचवलेलं पाठवलं होतं, असं तसं ते त्या अंगातलं सांगत होतो. 15 दिवस मी जेवण करायची, 15 दिवस म्हणजे माझ्या पोटामध्ये काहीच अन्न नाही राहायचं, पोट फुगल्या फुगून राहायचं. आणि म्हणजे असे दोन गडवे पाणी असं करून एका वेळेस दोन गडवे, पुन्हा एका तासानं पुन्हा दोन गडवे, असं करून रात्रभर न दिवसभर एक दीड गुंड पाणी होऊन जायचं, पण पोटामध्ये जेवण एवढंसं सुद्धा राहायचं नाही. असा मला खूप त्रास होता. एवढा त्रास म्हणजे आम्ही डॉक्टर उपचार करून, दवाखाने करून पूर्ण आम्ही कंटाळलो होतो. माझे असे 10 वर्ष निघून गेले होते. मग शेवटचा टप्पा म्हणजे शेवटचा म्हणजे करारचा दिवस होता. तो दिवस आखाडीचा होता. माझी तब्येत एवढी खूप खराब झाली होती, तेव्हा मला माझ्या दिराने आणि आईनं बोरखेडीला आणलं. पाच दुखाच्या वेळी कोणी नसते म्हणलं तरी चालते. माझ्या दिरानं आणलं, मग ते वापस गेले. मग मला सेवाग्रामला नेणार होते. सेवक सामानासाठी आला, तर माझ्या भावानं त्याला असा शब्द म्हणलं का म्हणते, बाईले आणलं म्हणते, बाईची तब्येत म्हणते एवढी खराब आहे म्हणते, मरते का वाचते का म्हणते, बारीक बारीक हातपाय झाले म्हणते, मला वाटत नाही म्हणते का ते वाचन म्हणून. असा शब्द त्या नंदुभाऊने सांगितला. नंदुभाऊनं सांगितलं का म्हणते, गजानन तू माझ्याकडे घेऊन जा ये. तेव्हा तो एकच सेवक होता. तिथं नेलं, त्याच्या छोट्याशा मुलीनं तीर्थ दिलं. ते तीर्थ घेतलं आणि त्याने सुद्धा तीर्थ दिलं आणि मला धगडबनला नेलं. नेलं तर तो आखाडीचा दिवस होता. एक दोन सेवकांना तीर्थ दिलं तर पहा माझ्या अंगामध्ये 60 होतं, माझ्या शरीरामध्ये आले ना गुंड गुंड पाणी प्यायची मी. तर त्या दिवशी त्या काकाजींनी सांगितलं का तुम्ही म्हणते आज इथंच राहू द्या, इकडे तिकडे तुम्ही हलवा नको. आखाडीचा दिवस होता. त्या दिवशी त्या कार्यकर्तीन बाईनी मी तेवढी म्हणजे बारीक बारीक हातपायनी एवढी माझी परिस्थिती खराब होती, तर त्या बाईनी रात्री मला सोबत घेऊन झोपली. पहा, अनेकाची बाई असती तर ते खूप घाबरली असती, पण आपल्या बाबाची सेवकीन एवढी हिंमतवान राहते, तिला असं वाटते का खरोखरच आपल्यापाशी परमेश्वर आहे, एवढी तिला शक्ती राहते. आणि मी एवढ्या दिवसाची म्हणजे जेवण करत नव्हती, तर त्या दिवशी आम्ही परमेश्वराला वचन दिलं, भगवान बाबा हनुमानजी मानते की बाबा जुमदेवजी तुमच्या मार्गामध्ये आम्ही आलो, असा शब्द दिला. तर पहा त्या दिवशी मी तेवढ्या वर्षाची बाई जेवण सुद्धा केलं. त्याच्या दुसऱ्या दिवशी काकाच्या घरी हवन झालं आणि हवन करून आम्ही सिंधीला गेलो. सिंधीला गेल्याच्या नंतर ते सेवक संमेलन केलं आणि चार पाच लोक आमच्या घरी आलं, पूर्ण घर आमचं खोदून काढलं. तेव्हा आमच्या काकाजींनी ठाकरे भाऊला बोलावून घेतलं आणि सांगत होते का यायला कोणतं काही समजलं नाही तर यायला सांगा. तर आम्हाला कोणतंही थोडंसं समजलं नाही, आम्हाला वेळ मिळाला का आम्ही भाऊच्या घरी जायचं आणि वहिनी बी आम्हाला मार्गदर्शन करायचे, भाऊ बी आम्हाला मार्गदर्शन करायचे. सुरुवातीत आम्हाला समजत नव्हतं आणि आम्ही प्रत्येक चर्चा बैठक आमची अटेंड राहायची.
माझ्या मनामध्ये म्हणजे मी अशीच म्हणत होती नेहमी, एक चित्त एक लक्ष एक भगवान, असं माझ्या मनात असं. आणि मी एक नेहमी मी म्हणत राहते माझ्या मनामध्ये का दुनिया कुछ भी बोले बाबा मी साथमध्ये राहील. माझा हा शब्द नेहमी आहे परमेश्वराजवळ. लोक काही बोलो, लोक म्हणजे कसं याचे शब्द त्याच्यापाशी, त्याचे शब्द त्याच्यापाशी, डोळ्यानं पाहत नाही पण बोलते, बोलणारे बोलते, ते आपल्या कर्मानं बोलते, म्हणजे त्याचं काही करायचं नाही. पण माझं म्हणणं एकच आहे, परमेश्वरा मी तुम्हाला कधी विसरणार नाही. आणि कुठे बी कार्यक्रम राहायचा तर मी आपला एकटाच जीव घेऊन जायची, कारण की कोणी आलं किंवा नाही आलं असं मी कधी मनामध्ये सोचत नव्हती. मी असं वाटत होतं मी घरून प्रणाम करून निघली परमेश्वराला का मी अशी म्हणायची, परमेश्वरा मी एकटी नाही, मला माझे बाबा म्हणजे बाबा जुमदेवजी आहे अशी म्हणायची आणि मी निघायची. एवढं बोलून मी दोन शब्द इथे थांबवते. सर्वांना माझा नमस्कार.
धन्यवाद.